श्लोक. इष्टान भोगानि वो देवा दास्यन्ते यज्ञ भाविता तैदर्थान प्रदायेभ्यो यो भुङ्क्तेस्तेन एव सा. ज्ञानोबा तुकाराम. तैसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत येईल देखा काढत तुम्हा पाठी. त्याप्रमाणे देवांना हविर्भागाने संतुष्ट केले असता तुमचा शोध करीत सर्व सुखाने भरलेले तुमचे सुदैवच तुमच्या पाठीमागे येईल. ऐसे समस्त भोग भरित होआल तुम्ही अनार्थ जरी स्वधर्मे निरत वर्ताल बापा. अशा रीतीने जर तुम्ही धर्मपरायण झाला तर तुम्ही सर्व भोग संपन्न व्हाल, तुम्ही दुःखरहितही व्हाल. का झालिया सकळ संपदा जो अनुसरेल इंद्रिय मदा लुब्ध होऊन या स्वादा विषयांचिया. याच्या उलट सर्व संपत्ती प्राप्त होऊन जो कोणी विषयाच्या सुखाला भुलून इंद्रियांना जसे वाटेल तसे वागण्याचा प्रयत्न करील. तिही यज्ञभाविकी सुरी जे हे संपत्ती दिदली पुरी तया स्वधर्मी सर्वेश्वरी न भजेल जो. स्वधर्मरूप यज्ञात ज्या देवतांना संतुष्ट केले व त्या देवतांनी प्रसन्न होऊन मनुष्याला जी इच्छित भोगसंपत्ती दिली त्या भोगसंपत्तीने जो कोणी पुरुष त्या देवतांच्या द्वारा सृष्टीचालक परमेश्वराचे यजन करणार नाही. अग्निमुखी हवन न करील देवता पूजन प्राप्त वेळे भोजन ब्राह्मणाचे. अग्नीच्या मुखात हवन करणार नाही, देवतांचे पूजन करणार नाही, प्रसंगाने ब्राह्मणाचे भोजन करणार नाही. विमुख होईल गुरुभक्ती आदर न करील अतिथी संतोष नेदिल ज्ञाती आपुलिये. आपल्या गुरुची भक्ती करणार नाही, अतिथीचा आदर करणार नाही, आपल्या जाती बांधवांचे कार्य करून त्यांना संतोष देणार नाही. ऐसा स्वधर्म क्रिया रहितू आतिलेपणे प्रमत्तू केवळ भोगासक्तू होईल जो. अशा रीतीने स्वधर्मक्रिया न करणारा होऊन संपत्तीमुळे माजून जाईल व स्वतःच केवळ नाना प्रकारचे भोग भोगीत जाईल. तया मग अपाओ थोर आहे जेणे ते हातीचे सकळ जाये देखा प्राप्त हीन लाहे भोग भोगू. अशा पुरुषाला पुढे फार दुःख होते. त्याला प्राप्त झालेली संपत्ती सर्व नाहीशी होते आणि प्राप्त भोग भोगण्याकरताही तो समर्थ राहत नाही. जैसे गतायुषी शरीरी चैतन्य वासून करी का आणि देवाच्या घरी न राहे लक्ष्मी. ज्याप्रमाणे ज्या पुरुषाचे आयुष्य सरले त्याच्या देहात चैतन्य राहत नाही किंवा ज्याचे दैव फिरले त्याच्या घरी लक्ष्मी राहत नाही. तैसा स्वधर्मू जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला जैसा दीपासवे हरपला प्रकाशू जाय.
त्याप्रमाणे जसा दिवा मालवला की प्रकाश तत्काळ नाहीसा होतो, तसा स्वधर्माचा लोप झाला असता सर्व सुखांचा थारा मोडतो, कोणते सुख भोगण्यास मिळत नाही. तैसी निजवृत्ती जेथ सांडे, तेथ स्वतंत्र ते वस्ती न घडे, ऐका प्रजा होय पुढे विरंची म्हणे. त्याचप्रमाणे निजवृत्ती म्हणजे आपल्या सुखाने जगण्याचे साधन जो स्वधर्म तो टाकला गेला की जीवाचे स्वातंत्र्य नाहीसे होते, तो इंद्रियांच्या परतंत्र होतो, असे ब्रह्मदेव प्रजेला सांगू लागला. म्हणून स्वधर्म जो सांडिल, तया ते काळू दंडिल, चोरू म्हणून हरिल सर्वस्व तयाचे. म्हणून स्वधर्माचे आचरण जो करणार नाही त्याला अवश्य दंड भोगावा लागेल आणि तो चोर गणला जाऊन त्याचे प्राप्त झालेले भोग पुढे त्याच्यापासून हिरावून घेतले जातील. मग सकळ दोषू भवते, गिवसोनी घेती तया ते, रात्री समयी स्मशानाते भूते जैसी. असे झाल्यावर मग ज्याप्रमाणे रात्री स्मशानात भूतेच राहतात, त्याप्रमाणे स्वधर्माचे अनुष्ठान न करणाऱ्या पुरुषाचे ठिकाणी सर्व पापे येतात. तैसी त्रिभुवनीची दुःखे आणि नानाविधे पातके, दैन्य जात तितुके तेथेची वसे. त्रिभुवनात जेवढे काही दुःख असेल व जेवढे काही पाप असेल आणि जेवढे काही दारिद्र्य असेल ते सर्व स्वधर्म सोडणाऱ्या पुरुषाच्या ठिकाणी प्राप्त होते. ऐसे होय तया उन्मत्ता, मगन सुटे बापा रुदता, कल्पांती ही सर्वता प्राणीगण हो. ब्रह्मदेव म्हणतात, हे प्रजाजन हो प्रजाजन हो, संपत्तीमुळे उन्मत्त होऊन व इंद्रियांच्या स्वाधीन होऊन धर्म सोडून वागणाऱ्या उत्तम पुरुषाला अशी स्थिती प्राप्त होते. मग कितीही तो रडला व दुःख केले तरी कोणी त्याला त्यातून कल्पांती सोडवू शकत नाही. म्हणून निजवृत्ती हे न संडावी, इंद्रिये बरळोने दावी, ऐसे प्रजा ते शिकवी चतुराननु. म्हणून निजवृत्ती म्हणजे शरीर यात्रा चालण्याचे साधन जो धर्म तो कोणी सोडू नये, इंद्रियांना वाटेल तसे स्वैर वागू देऊ नये, असे ब्रह्मदेव प्रजाजनांना सांगू लागले. जैसे जळचा जळचरा जळसांडे, आणि तत्क्षणी मरण मांडे, हा स्वधर्मू तेने पाडे विसंबो नये. ज्याप्रमाणे मासे इत्यादी जलात जगणाऱ्या प्राण्यांना जलावाचून तत्काळ मरण येते, त्याप्रमाणे स्वधर्म हा तसाच असल्यामुळे कधीच सोडू नये. म्हणून तुम्ही समजती आपुलालिया कर्मी उचिती, निरत व्हावे पुढत पुढती म्हणीपतसे. म्हणून तुम्ही सर्व लोकांनी आपापल्या विहित कर्माच्या ठिकाणीच तत्पर राहावे, हे मी पुन्हा पुन्हा सांगत आहे. यज्ञ शिष्टाशिना संतो मुच्यते सर्व किल्बिषे, भुंजते ते त्वगं पापा ये पचन्त्यात्मकारणात्. ज्ञानोबा तुकाराम.
देका विहित क्रिया विधी निर्हेतुका बुद्धी तो अस्तिये समृद्धी विनियोगु करी. अर्जुना, हे पहा, जो कोणी विहित कर्म करण्यात निष्काम बुद्धीने आपल्याला प्राप्त झालेल्या संपत्तीचा उपयोग करतो, गुरु गोत्राग्नी पूजी अवसरी भजे द्विजी निमित्तादिकी यजी पितरोद्देशे. गुरु स्वजाती अग्नी यांचे पूजन करतो, प्रसंगी ब्राह्मणाचीही सेवा करतो, पितरांच्या निमित्ताने प्राप्त झालेल्या श्राद्धादी प्रसंगी पितरांचेही यजन जो करतो, या यज्ञक्रिया उचिता यज्ञेशी हवन करिता हुतशेष स्वभावता उरे जे जे. या सर्व विहित क्रिया आहेत त्या स्वधर्माप्रमाणे करून हवन केल्यावर जे जे मग उरेल ते सुखे आपुले घरी कुटुंबेसी भोजन करी की भोग्यची ते निवारी कल्मषाते. ते ते मग खुशाल आपल्या कुटुंबातील माणसासह खावे. हा भोग घेणे असले तरी तशा भोग घेण्याने पापाचा लेप लागत नाही. ते यज्ञावशिष्ट भोगी म्हणून सांडिजे तो अघी जया परी महारोगी अमृतसिद्धी. ज्याप्रमाणे अमृताच्या सेवनाने महारोगी नाहीसा होतो त्याप्रमाणे स्वधर्मरूप यज्ञाचरण करून जे शेष राहील ते खाणारे ते लोक असतात, म्हणून पात पातके त्यांना सोडून देतात. की तत्वनिष्ठू जैसा नागवे भ्रांतिलेशा तो शेष भोगी तैसा नाकळे दोषा. किंवा ज्याप्रमाणे आत्मतत्व अनुभवणारा पुरुष पुन्हा भ्रांतीने कवळला जात नाही त्याप्रमाणे यज्ञशेष भक्षण करणारा पुरुषही पापाने लिप्त होत नाही. म्हणून स्वधर्मे जे अर्जे ते स्वधर्मेची विनियोगिजे मग उरे ते भोगिजे संतोषेशी. म्हणून स्वधर्माने जे जे आपण मिळवले ते ते स्वधर्मात खर्च करावे आणि उरेल ते आनंदाने भोगावे. हे वाचूनी पार्था राहटो नये अन्यथा ऐसी आद्य हे कथा श्री मुरारी सांगे. अर्जुना, स्वधर्माला सोडून भलत्याच रीतीने वागू नये असा हा सृष्टीच्या आरंभी घडलेला वृत्तांत भगवंतांनी सांगितला. जे देहची आपण पे मानिती आणि विषया ते भोग्य म्हणती या परते न स्मरती आणिक काही. जे पुरुष देहालाच मी समजतात व विषयाला भोग्य समजतात या वाचून दुसरे काही जाणत नाहीत. हे यज्ञोपकरण सकळ नेन तसा ते बरळ अहम बुद्धी केवळ भोगू पाहती. वास्तविक पाहता ही सर्व विषय संपत्ती स्वधर्मरूप यज्ञाची यज्ञसामग्री आहे हे न जाणता मी भोगता व हे विषय भोग्य असा अभिमान धरून जे विषय भोगतात. इंद्रिय रुची सारिके करविती पाकनिके, ते पापिये पातके सेविती जाण. आपल्या इंद्रियांना जसे जसे रुचेल तसे तसे पदार्थ करून जे खातात ते अन्न खात नाही तर पापच खातात. संपत्ती जात आगवे, हे हवनद्रव्य मानावे, मग स्वधर्म यज्ञे अर्पावे आदिपुरुषी. अर्जुना, ही सर्व संपत्ती यज्ञ सामग्री आहे असे समजावे आणि स्वधर्म यज्ञाच्या द्वारा सृष्टीचा जनिता जो परमात्मा आहे त्याला समर्पण करावे. हे सांडोनिया मूर्ख, आपण पेया लागी देख, निपजविती पाक नानाविध. असे करणे सोडून देऊन मूर्ख लोक आपल्याकरता नाना प्रकारचे भोग्य पदार्थ निर्माण करतात. जिही यज्ञू सिद्धी जाये, परेशा तोषू होये, ते हे सामान्य अन्न न होये म्हणून या. म्हणूनच ज्याच्या योगाने यज्ञ पूर्ण होतो व परमात्माही संतुष्ट होतो असे हे अन्न सामान्य म्हण म्हणता येत नाही. हे न म्हणावे साधारण, अन्न ब्रह्मरूप जाण, जे जीवन हेतू कारण विश्वायया. या अन्नाला सामान्य वस्तूप्रमाणे लेखू नये. सर्व जग त्या अन्नावर जगते म्हणून ते परब्रह्मरूप आहे. श्लोक. अन्नाद भवंती भूतानि पर्जन्यादन्न संभवा, यज्ञाद भवति पर्जन्यो यज्ञा कर्म समुद्भवा, कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवं, तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितं. ज्ञानोबा तुकाराम. अन्नास्तव भूते प्ररोहो पावती समस्ते, मग पर्जन्यु या अन्नाते सर्वत्र प्रसवे. अन्नामुळे जीव उत्पन्न होतात आणि पर्जन्य हा सर्वत्र अन्नाला पिकवणारा आहे. तया पर्जन्या यज्ञी जन्म, यज्ञाते प्रगटी कर्म, कर्माशी आदी ब्रह्म वेदरूप. त्या पावसाचा जन्म यज्ञापासून असून यज्ञ हा कर्मापासून उत्पन्न होतो व कर्माचे कारण वेद आहे. मग वेदा ते परात्पर प्रसवतसे अक्षर, म्हणून हे चराचर ब्रह्मबद्ध. या वेदाची उत्पत्ती सर्वांच्या पलीकडे असलेल्या अविनाशी ब्रह्मापासून आहे, म्हणून ही सर्व सृष्टी ब्रह्माने व्याप्त आहे. परिकर्माची मूर्ती यज्ञी अधिवासु श्रुती, ऐके सुभद्रापती अखंडगा. हे अर्जुना, अखंड ध्यानात ठेव की कर्म मूर्तिमंत प्रगट होण्याकरता यज्ञाच्या ठिकाणी श्रुतीचे राहणे आहे. म्हणजे यज्ञादी कर्मे कशी करायची हे श्रुतीत सांगितले आहे किंवा श्रुतीत सांगितल्याप्रमाणे यज्ञादी कर्मे होत असतात. श्लोक. एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तयति हया, अघायुरिंद्रियारामो मोघं पार्थ सजीवती. ज्ञानोबा तुकाराम. ऐसी हे आदी परंपरा, संक्षेपे तुझ धनुर्धरा, सांगितले या अद्वरा लागोनिया.
अशी ही अनादी परंपरा अर्जुना तुला या स्वधर्मरूप यज्ञाच्या अनुष्ठानाकरता सांगितली. म्हणून समूळ हा उचितू स्वधर्मरूप क्रतू नानुष्ठी जो मत्तू लोकी ये. म्हणून हा स्वधर्मरूप यज्ञ विहित आहे व आचरणाला योग्य आहे. पण या लोकात जो कोणी इंद्रियांच्या परतंत्र होऊन उन्मत्त होईल व स्वधर्माचे अनुष्ठान करणार नाही तो पातकांची राशी जाण भार भूमीशी जो कुकर्मे इंद्रियांशी उपेगा गेला. जो शास्त्राने विहित केलेला धर्म सोडून आपल्या मनाला व इंद्रियाला वाटेल तसे वागून त्याच्या स्वाधीन झाला तो केवळ पापाचा पर्वत होय असे समज. तो भूमीला भारभूत होतो व त्याच्या योगे भूमी त्रस्त होते. ते जन्मकर्म सकळ अर्जुना अति निष्फळ जैसे का अभ्रपटळ अकाळीचे. अकाळीचे अभ्र जसे निरर्थक असते तसे धर्म सोडून वागणाऱ्याचे जन्म व कर्म दोन्ही निष्फळ असतात. का गळास्थन अजेचे तैसे जियाले देखे तयाचे जया अनुष्ठान स्वधर्माचे घडेचिना. किंवा शेळीच्या गळ्याला असलेले स्तन जसे निरर्थक असतात त्याप्रमाणे स्वधर्माचे अनुष्ठान न करणाऱ्याचे जिवंत राहणे निरर्थक आहे. म्हणून ऐके पांडवा हा स्वधर्मू कवणे न संडावा सर्व भावे भजावा हाची एकू. म्हणून अर्जुना, आपला विहित धर्म कोणी सोडू नये, एवढेच नाही तर सर्वतोपरी त्याचेच आचरण करावे. हागा शरीर जरी जाहले तरी कर्तव्य ओघे आले मग उचित का पुले ओसंडावे. अर्जुना, जोपर्यंत या शरीराचा संबंध आहे तोपर्यंत त्या शरीराबरोबर कर्म होणारच. मग आपले विहित विहित कर्म का बरं सोडावे? परिसपा सव्यसाची मूर्ती लाहुनी देहाची खंती करीती कर्माची ते गावडे गा. अर्जुना ऐक, हे शरीर प्राप्त होऊन ज्या ज्यांना कर्म करण्याचा कंटाळा वाटतो ते अत्यंत मूर्ख होत. श्लोक यत्सत्त्वात्वरतिरेव स्यादात्मतृप्तश्च मानवा आत्मन्येव च संतुष्टस्तस्य कार्यं न विद्यते. ज्ञानोबा तुकाराम. देखे असतेनि देहधर्मे एत तोची एको न लिंपे कर्मे जो अखंडित रमे आपण पाची. जो अखंड आत्मस्वरूपाच्या ठिकाणीच रममाण होतो त्याला असलेल्या देहाच्या धर्माचा किंवा कोणत्याही कर्माचा लेप होत नाही. जे तो आत्मबोधे तोषला तरी कृतकार्यु देखे जाहला म्हणून सहजे सांडवला कर्मसंगू.
कारण तो आत्मबोधाने म्हणजे मीच एक आहे, माझ्याशिवाय दुसरे काही नाही या ज्ञानाने आपल्या ठिकाणी संतुष्ट असल्यामुळे सर्व कर्मांच्या संगापासून तो सुटतो. श्लोक. नैव तस्य कृतेनार्थो नाकृतेनेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थ व्यप व्यपाश्रय. ज्ञानोबा तुकाराम. तृप्ती झाली या जैसी साधने सरती आपेसी देखे आत्मतुष्टी तैसी कर्मे नाही. तृप्ती झाल्यावर ज्याप्रमाणे स्वयंपाकादी साधनांचा उपयोग नसतो त्याप्रमाणे आत्मसुखानेच तृप्त झाल्यावर कर्तृत्व उरत नाही. जबवरी अर्जुना तो बोधू भेटे ना मना तवची या साधना भजावे लागे. अर्जुना, जोपर्यंत आपल्याला आत्मज्ञान होत नाही तोपर्यंतच या साधनरूप कर्मयोगाचे अनुष्ठान करायचे असते. श्लोक. तस्माद सक्त सततं कार्यं कर्म समाचर असक्तो याचरन कर्म परमाप्नोति पुरुषा. ज्ञानोबा तुकाराम. म्हणून तू नियतू सकळ काम रहितू होऊन या उचितू स्वधर्मी रहाटे. म्हणून अर्जुना, तू आपल्या मनाला व इंद्रियांना शास्त्रानुसार वागण्याचा अभ्यास लावून व कर्माने विषय सुख मिळाले पाहिजे ही वासना सोडून देऊन आपल्या योग्य विहित धर्माचे आचरण कर. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.